तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नातून मोहोळ व पंढरपूर तालुक्यात एक कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर. पंढरपूर बरोबरच मंगळवेढा व मोहोळ तालुक्यातील अनेक रस्ते होणार यामुळे चकाचक. सोलापूर जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातील व विशेषतः पंढरपूर तालुक्यातील अनेक गावांसाठी बऱ्याच वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या रस्त्याची दुरावस्था झालेली असताना राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांनी आपल्या विशेष प्रयत्नातून जवळजवळ एक कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणण्यात आलाय. यामध्ये प्रामुख्याने पंढरपूर तालुक्यातील आंबे चिंचोली गावठाण रस्ता करणे दहा लाख, पुळूजमधील बाबरमळा रस्ता करणे दहा लाख, पुळूजवाडी अंतर्गत रस्ता करणे दहा लाख, शंकरगाव तालुका पंढरपूर स्मशानभूमीचे सुशोभीकरण करणे दहा लाख, मुंडेवाडी रेल्वे स्टेशन ते जिल्हा परिषद शाळा शेळके वस्ती रस्ता खडीकरण करणे यासाठी दहा लाख रुपये. याचबरोबर संत चोखामेळा नगर तालुका मंगळवेढा येथील अंतर्गत रस्ता करणे दहा लाख, श्री संत दामाजी नगर दहा लाख रुपये. याचबरोबर रस्ता सुधारणा करण्यासाठी फुल चिंचोली, शंकरराव, पोहरगाव, नळी, आंबे चिंचोली या ठिकाणी अनेक रस्त्यांच्या रस्ता दुरुस्ती करण्यासाठी जवळ प्रत्येकी दहा ते पंधरा लाख रुपयांचा निधी खासदार धनंजय महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आले आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीची व डागडुजीची मागणी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती. या रस्त्यावरून साधे फिरणंही मुश्किल झालेले असताना राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी विशेष प्रयत्न करून हा निधी आणल्याबद्दल त्यांच्यावर सर्व मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यातील गावकऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.